तुमच्याबद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या, आता आज काय वाटतं त्या सगळ्या गोष्टी?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही.
ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू.
थोडस हात वरती घे.
आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
नाही पण कुठेतरी, ओ थांबा. नाही पण कुठेतरी कुठेतरी कुठं
हा,
जायंट किलर ठरले का तुम्ही असं वाटतंय का?
जा. नाही पण कुठेतरी
नाही करायचे. दादागिरी करणाऱ्यांना लकलाभ लाभू, कोणाला काही म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे. चुकल्या देने वालों का भी भला, न देने वालों का भी भला.
राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं, राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बाळासाहेब थोरात असतील, अमोल कोल्हे असतील, यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची विवेक कोल्हे असतील, आता अस्तित्वाची, तुमचं अस्तित्व संपणार आहे
अमोल विवेक कोल्हे, विवेक कोल्हे.
या खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली ती मी कधी
यापुढं.
अरे हलू नका रे 2 मिनिटं.
विसरू शकत नाही. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे फाळके तात्या असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक त्यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली. आमचे असे गाडे सर असो, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असो,
पुन्हा थोडा मागे.
मोबाईल मग घे.
आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही.
सुशील भाऊ, माईक लावलेलं आहे का तिथं पडला?
आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता. म्हणजे सगळेच आमचे राहुरीमध्ये आमचे प्राजक्त दादा असो, आमच्या पाथर्डी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असो, कर्जत जामखेडमध्ये आमचे रोहित दादा असो, श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता, राहुल दादा असो, बाबासाहेब असो, घनश्याम अण्णा असो, इकडं आमचे साजन भैया असो, नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कळमकर असो, आमचे बाळासाहेब बोराटे असो, संभा कदम असो, आमचे भगवानराव फुलसौंदर असो, काँग्रेसचे किरण काळे असो, आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया, खऱ्या अर्थाने विक्रम भैया असो, अभिषेकराव असो, म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली.
पुढारी पुढारी.
आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक ओटले, सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असू, माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू, यामध्ये विरोधकांचा सुद्धा ह्यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे.
अदृश्य शक्ती म्हणायची तुम्ही.
अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं, पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो. अरे भाजपच्या स्टेजवर राहिले पण निलेश लंकेला साथ दिली, त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू.
कुठेतरी महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकेकाळी मित्र होते, मात्र कुठेतरी
अरे कुछ नहीं बोलने का किसी के बारे में,
ओके, ठीक आहे, ओके.
जो होगा वो अच्छा ही होगा.
मग आता
आणि विशेष करून ऐका, विशेष करून हे समोर बसलेले आहेत ना, हे मीडियावाले, कॅमेऱ्यावाले, कागदावाले, प्रेस रिपोर्टर आमचे, ओके, यांचा पण सिंहाचा वाटा आहे. हे हमारे घर के लोग हैं सब.
पवार साहेबांना कधी भेटणार आता? पवार साहेबांना
अरे पवार साहब तो हमारी जान है, आज ही जाने वाले हैं हम.
कधी भेटणार? कधी भेटणार?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.